तर शिंदे गटाचे राजेंद्र पाटील यड्रावकर आणि JAYANT PATIL या दोघांची सुद्धा भेट झाली आहे. हातकणंगलेमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मदत करण्याचं साकडं जयंत पाटलांकडनं घातलं गेलं. पण यड्रावकर आणि JAYANT PATIL यांच्या भेटीमुळे चर्चाही सुरू झाल्यात. यड्रावकर यांच्या जयसिंगपूरमधल्या निवासस्थानी या दोनही नेत्यांची भेट झाली आहे. आपले प्रतिनिधी विजय केसरकर आपल्या सोबत आहेत. विजय, यड्रावकर आणि पाटील यांच्या भेटीचे अर्थ आता कसे काढले जात आहेत?
ज्ञानदा, मुळात राजेंद्र पाटील यड्रावकर हे अपक्ष आमदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि त्यानंतर त्यांनी शिंदे गटाला पाठिंबा दिलेला आहे. मूळचे राजेंद्र पाटील यड्रावकर हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे होते, मात्र 2019ला त्यांना उमेदवारी मिळाली नसल्यामुळे त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली आणि जिंकले देखील. मात्र राष्ट्रवादीच्या नेत्यांसोबत त्यांचे जे मैत्रीचे संबंध आहेत ते या आधीपासून देखील आहेत आणि म्हणूनच काही महिन्यांपूर्वी टोपे देखील त्या ठिकाणी गेले होते भेटायला आणि आता JAYANT PATIL भेटायला गेले. मात्र निवडणुकीच्या तोंडावर JAYANT PATIL यांची भेट ही खूप काही सांगून जाते, कारण याच्या आधीच आपल्याला माहिती आहे की राजेंद्र पाटील हे यड्रावकर काही नाराज होते, कारण अपक्ष आमदार आहेत किंवा ज्या आमदारांनी पाठिंबा दिला त्या आमदारांना या महायुतीच्या या सगळ्या चर्चेमध्ये सहभागी करून घेतले नाही अशा पद्धतीची नाराजी आहे त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे बोलून दाखवली होती. आणि आता JAYANT PATIL यांनी जे भेट घेतली त्यावरून अनेक तर्कवितर्क आहेत ते लावले जात आहेत. ज्ञानदा.
धन्यवाद विजय या माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.